जेव्हा खूपच दुःखी असाल, टेन्शनमध्ये असाल, तेव्हा श्रीकृष्णाच्या ह्या पाच गोष्टी आठवा. मित्रांनो, आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर प्रत्येक माणूस अशा अवस्थेत पोहोचतो जिथे त्याला वाटतं की आता पुढे काहीच उरलेलं नाही. मन निराशेने भरून जातं, विचारांचा गोंधळ होतो, निर्णय घ्यायची शक्ती हरवते आणि स्वतःच्याच अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभं राहतं. अशाच एका टोकाच्या क्षणी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभा असलेला अर्जुन आपले धनुष्य खाली ठेवतो. समोर आप्तेष्ट, गुरुजन, नातेवाईक उभे असताना त्याचं मन कोलमडून जातं. युद्ध जिंकणं महत्त्वाचं वाटेनासं होतं, कर्तव्य धूसर होतं आणि आयुष्याचा अर्थच हरवतो. त्या क्षणी तो केवळ एक योद्धा राहत नाही, तर प्रत्येक काळातील, प्रत्येक युगातील गोंधळलेल्या माणसाचं प्रतीक बनतो. अर्जुनाची ही अवस्था आजच्या काळातल्या तरुणाशी फार वेगळी नाही. आजचा तरुणही संघर्षाने थकलेला आहे, अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला आहे, अपयशाच्या भीतीने ग्रासलेला आहे. करिअर, नाती, जबाबदाऱ्या, समाज, तुलना, स्पर्धा या सगळ्यांच्या मध्ये तो स्वतःला हरवून बसला आहे. अशावेळी त्यालाही मार्गदर्शनाची गरज असते, अशा शब्दांची गरज असते जे त्याच्या मनात प्रकाश टाकतील. कुरुक्षेत्रावर जे घडलं ते केवळ एका युद्धापुरतं मर्यादित नव्हतं, ते मानवी मनाच्या संघर्षाचं रूपक होतं आणि त्या संघर्षातून बाहेर काढणारी जी वाणी आहे ती म्हणजे गीता. जेव्हा अर्जुन पूर्णपणे खचलेला असतो तेव्हा श्रीकृष्ण त्याला समजावतात की जीवन म्हणजे केवळ भावना नाही, तर कर्तव्य आहे. ते सांगतात की माणसाचा अधिकार फक्त त्याच्या कर्मावर आहे, फळावर नाही. ही शिकवण ऐकायला सोपी वाटते, पण आचरणात आणायला कठीण आहे. कारण आपण जे काही करतो त्यामागे आपली अपेक्षा असते. मेहनत केली की यश मिळायलाच हवं, प्रामाणिक राहिलो की सगळं चांगलंच घडलं पाहिजे असा आपला समज असतो. पण आयुष्य तसं सरळसोपं नसतं. अनेकदा प्रामाणिक प्रयत्न करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. अशावेळी माणूस खचतो, स्वतःवरच रागावतो, नशिबाला दोष देतो. गीतेचा संदेश इथे वेगळा आहे. कर्म करत राहा, पण परिणामाशी आसक्त होऊ नका. याचा अर्थ असा नाही की परिणाम महत्त्वाचा नाही, तर याचा अर्थ असा आहे की परिणामावर तुमचं नियंत्रण नाही. तुमचं नियंत्रण फक्त प्रयत्नांवर आहे. जेव्हा माणूस हा विचार मनात घट्ट रुजवतो तेव्हा त्याच्या मनावरचं ओझं हलकं होतं. तो अधिक शांतपणे, अधिक प्रामाणिकपणे काम करू लागतो. अपयश आलं तरी तो कोसळत नाही, कारण त्याला माहीत असतं की त्याने आपल्या परीने सर्वोत्तम केलं आहे. नैराश्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे राग. अपेक्षा पूर्ण न झाल्या की राग येतो. आपल्याला समजून घेतलं नाही, आपली किंमत केली नाही, आपल्यावर अन्याय झाला असं वाटलं की राग मनात साठू लागतो. गीतेत रागाला विनाशाचं मूळ म्हटलं आहे. रागातून भ्रम निर्माण होतो, भ्रमातून स्मृतीचा नाश होतो आणि स्मृतीचा नाश झाला की माणूस योग्य अयोग्याचा फरकच विसरून जातो. मग तो असे निर्णय घेतो जे स्वतःच्याच आयुष्याला उद्ध्वस्त करतात.
आज आपण पाहतो क्षणिक रागातून घेतलेले निर्णय किती आयुष्य उद्ध्वस्त करतात. एखाद्या क्षणात उच्चारलेला शब्द नातं तोडतो, एखाद्या क्षणात उचललेलं पाऊल संपूर्ण भवितव्य बदलून टाकतं. म्हणूनच गीतेचा संदेश आज अधिक महत्त्वाचा वाटतो. रागावर नियंत्रण मिळवणं म्हणजे भावनांना दडपणं नव्हे, तर त्यांना समजून घेणं आहे. राग येणं मानवी आहे, पण त्या रागाला आपल्यावर राज्य करू देणं घातक आहे. जो माणूस रागाच्या क्षणी थांबू शकतो, तोच खऱ्या अर्थाने बलवान असतो. आयुष्याच्या वाटेवर चालताना आणखी एक कठीण गोष्ट म्हणजे त्याग. प्रत्येकाला सगळं काही हवं असतं, पण वास्तव असं आहे की मोठं काही मिळवायचं असेल तर काहीतरी सोडावंच लागतं. आराम, सवयी, अहंकार, वेळ, कधीकधी माणसंही. कुरुक्षेत्राच्या युद्धात सुद्धा विजयासाठी मोठा त्याग करावा लागला. काही निर्णय भावनिकदृष्ट्या कठीण होते, पण दीर्घकालीन दृष्टीने ते अपरिहार्य होते. आजच्या आयुष्यातही हेच सत्य आहे. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर कम्फर्ट झोन सोडावा लागतो. जिथे सवय आहे, सुरक्षितता आहे, तिथून बाहेर पडावं लागतं. अनेक जण याच टप्प्यावर थांबतात. त्यांना बदलाची भीती वाटते, अपयशाची भीती वाटते. पण गीतेचा संदेश स्पष्ट आहे. ध्येय मोठं असेल तर त्यागही मोठा करावा लागतो. गीतेतून मिळणारी आणखी एक महत्त्वाची शिकवण म्हणजे कोणतंही काम लहान नसतं. समाजात आपण कामाची मोठी छोटी अशी विभागणी करतो. एखादं पद, प्रतिष्ठा, पैसा यावरून माणसाचं मोल ठरवलं जातं. पण गीतेचा विचार वेगळा आहे. काम हे काम असतं. ते प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि आनंदाने केलं पाहिजे. श्रीकृष्ण स्वतः मार्गदर्शक असूनही अर्जुनाचा सारथी बनतात. यातून ते सांगतात की सेवा करण्यात कमीपणा नाही. आज अनेक तरुण आपल्या कामावर समाधानी नाहीत. त्यांना वाटतं आपण यासाठी जन्मलो नव्हतो, आपल्याला यापेक्षा मोठं काहीतरी करायचं होतं. पण जोपर्यंत आपण जे करतो ते मनापासून स्वीकारत नाही, तोपर्यंत पुढचं पाऊल उचलण्याची ताकद निर्माण होत नाही. कामावर प्रेम केलं तर कामातून समाधान मिळतं आणि तेच समाधान पुढे यशाचं रूप घेतं. आयुष्याच्या प्रवासात मैत्रीचं महत्त्वही गीतेतून अधोरेखित होतं. खरी मैत्री ही गरजेच्या वेळी उपयोगी पडते. ती केवळ सोबत हसणारी नसते, तर अडचणीत न सांगता मदत करणारी असते. सुदाम्याच्या कथेतून हेच दिसून येतं. सुदामा काही मागायला जात नाही, तरीही त्याची गरज ओळखून मदत केली जाते. हीच खरी मैत्री आहे. आजच्या काळात ओळखी खूप आहेत, पण नाती कमी आहेत. सोशल मीडियावर हजारो मित्र असतात, पण मन मोकळं करून बोलायला कोणीच नसतं. अशा वेळी गीतेचा संदेश आपल्याला सांगतो की संख्येपेक्षा गुणवत्ता महत्त्वाची आहे. आयुष्यात दोन चार खरे मित्र असले तरी ते पुरेसे असतात, जे तुमच्या यशात आनंद मानतात आणि अपयशात तुमच्या सोबत उभे राहतात. गीता ही केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर ती जीवन जगण्याची कला आहे. ती आपल्याला सांगते की आयुष्य म्हणजे समस्या टाळणं नव्हे, तर समस्यांना सामोरे जाण्याची ताकद निर्माण करणं आहे. नैराश्य आलं, अपयश आलं, दुःख आलं तरी त्यातून शिकत पुढे जायचं आहे. अर्जुनासारखं प्रत्येकाचं आयुष्य कधी ना कधी रणांगण बनतंच. फरक इतकाच असतो की त्या रणांगणात आपण कोणाचं ऐकतो, आपल्या भीतीचं की आपल्या कर्तव्याचं.
आजच्या तरुणाला गीतेची गरज यासाठी आहे की ती त्याला बाहेरचं यश शिकवत नाही, तर आतून मजबूत बनवते. आतून मजबूत असलेला माणूसच बाहेरच्या संघर्षांना तोंड देऊ शकतो. म्हणूनच गीतेतली प्रत्येक शिकवण आजही तितकीच जिवंत आहे, तितकीच लागू आहे. जर ती समजून घेतली आणि आयुष्यात उतरवली तर कोणतंही नैराश्य कायमचं राहत नाही. आयुष्य पुन्हा अर्थपूर्ण वाटू लागतं आणि प्रत्येक दिवस एक नवी संधी बनतो.